आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव परिसरातील तसेच नाका कनेरगाव परिसरातील संपूर्ण अवैध धंदे बंद करा असं निवेदन नुकते शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अमोल खिल्लारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिनांक 3 मार्च रोजी गोरेगाव पोलीस ठाण्याला निवेदन देऊन सदरील अवैध धंदे बंद करा अशी निवेदनाद्वारे मागणी केली होती. या निवेदनाची रॉयल मीडिया न्यूजनं बातमी प्रसारित करताच गोरेगाव पोलिसांनी बातमीची दखल घेऊन अवैध देशी दारू पार्सल घेऊन जाणाऱ्या दोघांना पकडण्यात यश आलंय. याची अधिक माहिती अशी की गोरेगाव परिसरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर वाढले होते. बिनधास्तपणे अवैध सुरू असल्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होऊ लागले. सदरील प्रकार समोर येत असताना सुद्धा पोलीस बग्याची भूमिका बजावताना दिसत होते. दिनांक 3 मार्च रोजी शिंदे शिवसेना गटाचे उपजिल्हा प्रमुख अमोल खिल्लारी आणि शाखाध्यक्ष यांनी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हुन्नेकर यांना निवेदन दिले होते आणि ती बातमी रॉयल मीडिया न्यूजनं प्रसारित केली होती. बातमीची दखल घेत गोरेगाव पोलिसांनी आज दिनांक 6 मार्च रोजी सकाळी 11 वाजता कडोळी टी पॉइंटवर सार्वजनिक रस्त्यावर अवैधरित्या देशी दारूचे पार्सलचे 2 बॉक्स घेऊन जात असताना रंगेहात पकडले. 96 बॉटलची किंमत 7,680 रुपये आणि बिना नंबरची प्लेटिना गाडी तिची किंमत 80,000 रुपये असा एकूण 87,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोघांना गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये आणून नोटीस देऊन सोडवण्यात आल्याची माहिती गोरेगाव पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. गोरेगाव पोलिसांकडून गोरेगाव बीट अंतर्गत येत असलेल्या कडोळी येथे अवैध देशी दारू विक्री पार्सल करणाऱ्या विरोधात पोलिसांनी छापा टाकून 87,680 रुपयांचे मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस विठ्ठल नवले यांच्या फिर्यादीवरून पोलीस गायकवाड यांनी आरोपी राम सूर्यवाड आणि सुभाष सोगेवाड यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 82/2024 कलम अ 65 83 म दा का नुसार गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठांच्या आदेशानुसार बीट जमादार राहुल मैनकर हे तपास करीत आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन दुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.